आपण अंजनेरीच्या मंदिरात भेटू. आता आम्ही हनुमंताच्या मंदिरात पोहोचलेले आहेत, म्हणजेच अंजनेरी.
ए चल तू.
याचा खेळ चाललेला आहे. भाऊ काय कसला पाहिजे? बाहुबली.
हा आमचा
सौ रुपये दे दो.
बघू शकतात तुम्ही हनुमंताची मूर्ती किती मोठी आहे. मी उभा आहे आणि मागे बघा माझ्या सर्व आता बसलेले आहेत आणि थोडी आराध्य करत आहे. थोडा बसूया आणि नंतर मग आपली पुढची चाल तुम्हाला समजेलच कुठे असेल ना कुठे नाही. बरोबर दिसू ना. जय श्रीराम. दर्शन खूप चांगलं झालेलं आहे आणि आपली फॅमिली काहीतरी खरेदी करत आहे. आई काय घेतात?
काय नाही.
काय घ्यायला लागले?
इच्छा होती घ्यायची.
कोणता
गदा.
गदा?
गद्दो गद्दो.
तर आपल्या मावशी आणि आईला पण विचारूया दर्शन कसं झालं. आई दर्शन कसं झालं? दोन दर्शन मठातला आणि
मस्त एकदम, मस्त एकदम चांगलं बरं पाणी.
मावशी
मस्त चांगला. ह्यो आमचा
हा याला काय झालं? काय पाहिजे याला?
हा आमचा उत्कर्ष रडतोय, त्याला त्याला पेन पाहिजे बंदूकवाला, म्हणून तो रडतोय.
ह्याला काय पाहिजे? काय पाहिजे? आता नाही, आपण वणीला घेऊ सप्तशृंगीला.
हो.
सर्वांना आता उसाचा रस भेटणार आहे. तर आपला दादा बघा जाम खूप मेहनत, खूप मेहनत.
खावायचं नाही, जेवायचं आहे.
तर आता आम्ही जेवायला चाललेले आहेत. चल आया, आपल्याला साधीच काय भेटलं? वेटिंग. सर्वांची तोंडा बघा वेटिंगवर आहे, वेटिंगवर, waiting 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 waiting.
बाबा चल. Waiting आहे म्हणून आम्हाला.
तोंडा वाकडे झालेले सर्वांची. आता रूमची व्यवस्था वगैरे झालेली आहे आणि आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो बाहेरचा. जरा वेळ थांबा, सबर का पल मिठा होता है. रुको जरा, रुको जरा. आता मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो कसा आहे. सर्व दमलेले आहेत.
इथून बघ आता.
वाह, तुम्ही बघू शकतात बाहेरचा व्ह्यू कसा आहे.
हा,
आणि तिथे सनसेट पॉइंट आहे, हे बघा. आणि मेशा मी जेलमध्ये बंद आहेत बघा.
इथे शिवरात्री यात्रा असते समोर.
कोणता ते समोरचा
हा हा
अहो, बॅक साईडने पाहिजे होतं आपल्याला ना.
ते दिसते का माहीत नाही. तिथे त्या टोकाला लाल कलरचं मंदिर आहे,
शंभूचं
शंभूचं मंदिर आहे.
अकरा कुंड आहेत वरती, अकरा.
बा बाबा बोलतात तिथे किती कुंड आहेत? अकरा कुंड आहेत. कसं वाटलं पॉईंट?
मस्त वाटलं.
आता मी फ्रेश वगैरे होऊन आलेले आहेत आणि वहिनी वगैरे बोललेले आहेत की बाजूलाच तलाव आहे, तिथे देवीने हातपाय वगैरे धुवून त्याचे इथे स्नान वगैरे केलेलं आहे. आणि बाजूला वस्ती बघू शकता तुम्ही. आणि उद्या आपल्याला तिथे मी झूम करून दाखवतोय, आपल्याला त्या गडावर जायचं आहे उद्या मंदिरावर. सप्तशृंगी आईचे उद्या दर्शन होईल आणि तुम्हाला उद्या तुम्हाला फुटेज दाखवण्यात येईल. जर भेटली तर आम्ही तुम्हाला दाखवूच नक्की. आता आम्हाला एक मंदिर दिसलेलं आहे, अर्धनारी नटेश्वर मंदिर आहे, बघू शकता.
म्हणजे शंकराचं अर्ध रूप आणि मातेचं अर्ध रूप बघू शकता तुम्ही.
आदिशक्ती.
आणि हा नटराज आणि ही सप्तशृंगी माता.
आदिशक्ती आणि नटराज, नटराजाची मूर्ती आहे आणि सप्तशृंगी आईची मूर्ती आहे, बघू शकता. आज थोडे थकलेले आहेत म्हणूनच काय बघायला नाही भेटणार नाही. उद्या सकाळीच तुम्हाला सर्व बघायला भेटेल. तर चला उद्या भेटूया, बाय बाय.
चला मंडळी, आता लवकरच आपण आईचं दर्शन घेऊया.
मंदिर लव
आणि
आता आम्ही मंदिराकडे मंदिराच्या गाभाऱ्याखाली पोचलेले आहेत आणि आजूबाजूचा दुकान वगैरे आत्ताच चाललेले आहे.
हे बघा वातावरण बघा,
सकाळचे वाजलेले आहेत, वाजले किती?
सात वाजले.
सात वाजलेले आहेत फक्त. आणि वारा पण असा खूप सुटलेला आहे. म्हसोबा देवाचं दर्शन घेत आहे आणि पहिला म्हसोबा देवाचंच दर्शन घ्यावं लागते. आणि आता आपल्याला वर जायचं आहे गडावर. सर्व आई वगैरे तयार आहेत, काही जण लिफ्टला लिफ्टने येत आहेत आणि आम्ही चालत. तर चला आपण आता पुढे भेटूया.
हाय मंडळी, कसं काय?
आता मी चालायला सुरुवात केलेली आहे. आई वगैरे बघू शकतात पायऱ्या किती उंच आहे.
जर तुम्हाला लिफ्टची गरज असेल तर लिफ्टने पण जाऊ शकता, पुढे लिफ्ट सुद्धा आहे.
आणि आम्ही आज पायऱ्यांनी जात आहेत. तर आता आम्ही अर्धे अर्धेमध्ये पोचलेले आहेत आणि बाजूला लिफ्ट पण आहे. आणि तुम्हाला खालचा व्ह्यू दाखवतो आम्ही किती वरती आहेत. हे बघा, पूर्ण असं वातावरण मस्त झालेलं आहे आज सकाळ सकाळी. दादा कसं वाटते?
हाय गाईस, मजा आली
खूप
हे बघा, आपल्याला आज त्या पॉइंटला जायचं आहे.
हां पूर्ण थकलेले आहेत. सकाळ सकाळची चढण म्हणजे खूप थकून जाते. आणि वर भेटू आपण. तुम्हाला आज अभिषेक वगैरे आहे, तर ताईने माझ्या नावाचं आज अभिषेक सांगितलेला आहे. तिथे फायनली पोचलेले आहेत आणि लाईन वगैरे पण आहे, नॉर्मल आहे, गर्दी तर तेवढी नाही मिळत. कसं वाटते?
मस्त मजेत.
मला कसा वाटला व्हिडिओ?
हे नक्की कमेंट करा आणि कमेंट करून सांगा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
गर्दीच गर्दी पोचतच आलेलं आहे ना. आईचा श्रृंगार वगैरे चालू आहे. तुम्हाला फुटेज मी नंतर दाखवेल आणि मला कमेंट करून सांगा की आईचा श्रृंगार वगैरे कसं वाटतं. हॅपीनेस खूप
खूप बरं वाटलं. आता जर लवकरात लवकर आपण मंदिराकडे दर्शन घेतीलच, देवीचं दर्शन चालू होईल आता.
चला पुढे भेटूया. ये तोंड वाकडा. फॅमिलीसुद्धा आपल्या आलेली आहे. आम्हीच सर्वात पुढे आहेत.
ते व्ही I P माणसं आहेत ती.
ती व्ही आय पी माणसं आहेत ना, सर्वात व्ही आय पी माणसं ही बघा, ही आमच्या पाट्या ती व्ही आय पी माणसं.
चल.
करता विघ्नाची निर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर तुझे तुराची कंठी जळवे माळ भराची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. अर्चन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित गौरा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केसरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा झुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. अर्चन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर गिरिजा परिवर वंदना सहतोंड वक्र तुंड त्रिनयना साजा माझा पटबाहे सदना संकल्पी भावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. अर्चन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. लंबोती विकराळा ब्रह्मांडी माळा हिरे अंधकाळा त्रिनेत्री ज्वाळा या सुंदर मस्तकी बाळा ते दुनिया रे मळवाहे जोळा. जय देव महादेव जय युगंधरा हो स्वामी युगंधरा.
आता आईचं दर्शन झालेलं आहे आणि दादा वगैरे बघा.
दर्शन मस्त झालेलं आहे, एकदम धक्काबुक्की नाही, काहीच नाही. दर्शन घेताना लाईनमध्ये सुद्धा धक्काबुक्की कोणी केली नाही. दुसरे कोणी होते जे म्हणजे भाविक मंडळी, त्या सुद्धा प्रोत्साहन दिलेलं आहे. मस्त दर्शन झालेलं आहे देवीचं.
मावशी, दर्शन कसं झालं?
मस्त.
आई?
एकदम मनासारखं दर्शन झालेलं आहे. एवढं चांगलं वाटलं तर सांगायला तर मन एकदम स्थान झालं आहे माझं. एकदम एक नंबर वाटलं दर्शन.
आई, दर्शन कसं वाटलं?
पण झाला. चांगलं झालं.
वहिनी?
मला वाटलं पण होतं आज माझं म्हणजे असं दर्शन होईल. आईचं मला विडा भेटला, कुंकू भेटला. मला वाटलं पण नव्हतं की मला सगळं भेटेल.
मानसी, दर्शन कसं झालं?
मस्त दर्शन झालं, खूप चांगलं. असं वाटलं पण नव्हतं आम्हाला की एवढं चांगलं दर्शन भेटणार. खूप मस्त.
सर्वांचं.
तिला.
सोनाताई, दर्शन कसं झालं?
एकदम मस्त, फॅन्टॅस्टिक, मनासारखं.
सर्वांचं दर्शन एकदम व्यवस्थित झालेलं आहे आणि <laughs> अभिषेक करायला.
आता अभिषेक करायला बसले आहे, तुम्हाला त्यांचं अभिषेकचं दर्शन दाखवतो.
हे आहे भिक्षू गुरुजी, सगळ्यात मेन गृहस्थ.
दीर्घमायुरस्त्विति दबन्तो ब्रुवन्तो पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु.